अलिबाग तालुक्यातील समुद्रकिनाऱ्यांची स्वच्छता यांत्रिक पद्धतीनं करण्यात येणार आहे. यासाठी महाराष्ट्र प्रदूषण मंडळानं पुढाकार घेतला असून अलिबाग तालुक्यातील समुद्रकिनाऱ्यांवर स्वच्छता करण्यासाठी जर्मन बनावटीच्या पामटेक कंपनीच्या 3 अत्याधुनिक बीच क्लिनिंग मशीन्स उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या मशीन्स ट्रॅक्टरच्या सहाय्यानं समुद्रकिनारी वापरता येणार असून किनाऱ्यावरील रेती चाळून त्यातील कचरा जमा करण्याचं काम केलं जाणार आहे. या बीच क्लिनिंग मशीनचं संबंधित ग्रामपंचायतींना हस्तांतरण आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते बुधवारी पोलीस विभागाच्या मैदानावर करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, अतिरिक्त जिल्हाधिकारी सुनील थोरवे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर रवींद्र झेळके, पाणी व स्वच्छता विभाग उपमुख्य कार्यकारी अधिकारी शुभांगी नाखले, अलिबाग पंचायत समिती गटविकास अधिकारी दाजी दाईंगडे यांच्यासह ग्रामपंचायतीचे सरपंच, विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते.
एक श्रीवर्धन गेली.
हा, तेच बोलतोय.